मेफेड्रॉन एम डी या घातक अंमली पदार्थाचा साठा जप्त करण्यात आला या प्रकरणी तिघांना ताब्यात घेण्यात आल्याची माहिती पुणे गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विनायक गायकवाड यांनी बुधवारी दिली पुणे पोलिसांनी पुणे व दिल्लीमध्ये छापे टाकून कोट्यावधींचा अंमली पदार्थाचा साठा जप्त केला या ठिकाणी मिळालेल्या माहितीनुसार या अंमली पदार्थांचे धागेदोरे कुपवाडपर्यंत असल्याची माहिती पुणे पोलिसांना मिळाली बुधवारी दुपारपासून पुणे पोलिसांनी सांगली पोलिसांच्या मदतीने कुपवाड मधील स्वामीमळा बाळकृष्ण नगर आणि दत्तनगर या तीन ठिकाणी एकशे किलो एम हा अंमली पदार्थ जप्त करण्यात आला आंतरराष्ट्रीय बाजारात याचे मूल्य दोनशे ऐंशी ते तीनशे कोटी रुपये आहे पुण्याहून मिठाच्या गोणीतून हा माल कुपवाडला आल्याची माहिती मिळाली होती या माहितीच्या आधारे पुणे व सांगली पोलिसांनी संयुक्त कारवाई करून घातक एम डी अंमली पदार्थ जप्त करून तिघांना ताब्यात घेतली असल्याचे सांगितले एकोणीस फेब्रुवारीला पुणे शहरामध्ये एका इस्माकडे पावणे दोन किलो एम डी ड्रग्ज मिळाले होते त्या बाबतीत समर्थ पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे त्या गुन्ह्याच्या तपासामध्ये मा अधिक माहिती मिळाल्यानंतर आज आम्ही उपवाड या ठिकाणी येऊन येथील स्वामीमळा या ठिकाणी छापा कारवाई केलेली आहे त्या ठिकाणी आम्हाला जवळपास एकशे चाळीस किलो एम डी ड्रग्ज मिळून आलेलं आहे त्याची आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये किंमत दोनशे ऐंशी कोटी ते तीनशे कोट तीनशे कोटीपर्यंतची कोटी आहे या बाबतीत आम्ही एकूण तिघ्या जणांना ताब्यात घेतलेलं आहे आणि त्यांच्याकडे चौकशी सुरू आहे अधिक तपास चालू आहे